आज आपण एक वेगळा मनोरंजक खेळ खेळणार आहोत. पहा, या खेळातून मनोरंजन तर होणारच आहे, शिवाय आपल्याला वेगवेगळे कौशल्य विकसित होणार आहेत या खेळातून. जसं की निर्णय क्षमता, कोणत्या परिस्थितीत काय करायचं, शिवाय खेळामध्ये ताकद सुद्धा किती महत्वाची असते हे सुद्धा तुम्हाला आता कळणार आहे. हा, आणि यातून तुमचं चपळपणा वाढणार आहे, समन्वय वाढणार आहे. हा, या खेळामध्ये मी जेवढी संख्या सांगन तेवढ्यांचे ग्रुप तयार करायचे. मी जर म्हणलं पाच तर पाच पाचचे ग्रुप तयार व्हायला पाहिजे. मी जर म्हणलं सहा, सहा सहाचे ग्रुप तयार व्हायला पाहिजे. ज्यांचे ग्रुप बनणार नाही ते मुलं आउट. आणि जो ग्रुप जास्त वेळ लावल तो पूर्ण ग्रुप आउट असेल. जास्त वेळ लावायचा नाही. हा, ओके, स्टार्ट. सात. चला चला, सात सात. ओके, सात तयार झाले, सात तयार झाले, सात तयार झाले. चल हे आउट. हा, हात सोडा, फिरा इकडे इकडे, चला कमान. हा, नऊ. हे दहा जण झाले, हे आउट. हा, हे आउट. हे नऊचा ग्रुप झाला, तो नऊचा ग्रुप झाला. चला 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 चला. ओके, हा, सात. हा, आता ओके, चला. हा, चला. ओके, सात राहिले इथं. हा, ओके, चला कमान. हा, पटकन लगेच. हा, तीन. चला, दोन आउट. ओके ओके, चला आठ. हा, चला चार आउट. ओके, कमान, टाळ्या सगळ्यासाठी. हा, ओके, सावध इकडे इकडे फिरा. चला, हा, सहा. ओके, चला. हा, चार.
ओके, चार. हा, ओके. हा, चला तीन. ओके. हा, चला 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 दोन. शाबास, ही वाघ परत जिंकली बघा, आहे का नाही? हा, अतिशय महत्वाचा संदेश तुम्ही या खेळातून शिकलाय बघा. म्हणजे तुम्ही विचार क्षमता तर शिकला शिकला, पण तुमच्या ही एक गोष्ट अजून एक ध्यानात आली असेल की ज्यावेळेस तुमच्याकडे एखादा मुलगा कमी पडायचा त्यावेळेस तुम्ही त्याला ओढून आणायचा, बरोबर? आणि ज्यावेळेस तुमच्याकडे एखादा मुलगा जास्त व्हायचा, ढकलून लावायचा त्याला बाजूला. आणि तुम्ही कोणाला ढकललं बघा बरं जरा, जे कमजोर होते, जे लहान होते, जे कमकुवत होते, तुम्ही त्यांना बाहेर हाकलून लावायचा, बरोबर? समाजामध्ये तसंच आहे, समाजामध्ये सुद्धा तसंच आहे. जे कमजोर आहेत, जे कमकुवत आहेत त्यांनाच बाहेर काढलं जातं कुठेही. हे लक्षात घ्या. हा खेळ तुम्हाला जितका मनोरंजक वाटतो ना, त्याच्यापेक्षा तो आपल्याला जीवन शिक्षण देणार आहे. तुम्ही बघा, जी मुलं गरीब येतं, जी मुलं सरळ येतं, ती मुलं पटापट आउट झाली, आणि जी चतुर येतं ती मुलं शेवटपर्यंत खेळत होती. आलं लक्षात? हा खेळ कळाला? हा, हा खेळ तुम्हाला जीवन शिक्षण सुद्धा देणार आहे बरं का. हा, चला सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. हा, त्यामुळं आयुष्यात कमजोर राहायचं, कमजोर राहिले तर तुम्हाला डिचू बाहेर. बघा, राहिलं कोण शेवटी? चौथीची मुलं, ती पण मोठी मुलं राहिली, बारकी मुलं आवड झाली. का बरं बारकी आवड झाली? कारण ह्या मोठ्यांनी त्यांना हाकलून लावली वेळोवेळी. चला, जेव्हा गरज होती तेव्हा मात्र वडू वडू आणली. समाजात सुद्धा तसं असतं, जेव्हा तुमची गरज असते फार घरी येऊन तुम्हाला बोलावलं जातं, आणि तुमची गरज संपली चल हो बाहेर, हाकलून लावलं जातं. कमजोर लोकांचा फक्त वापर केला जातो. तसंच या खेळातून आपल्याला शिकायला भेटतंय बघा. आलं लक्षात? त्यामुळं आयुष्यात कमजोर राहायचं नाही. ओके.